Vitthal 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 Vitthal
Vitthal Hari Vitthal Hari Vitthal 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 Hari Vitthal Hari Vitthal Hari Vitthal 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 Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal
Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal.
भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, संत गोरोबा काका महाराज की.
संताचे पायी हा माझा विश्वास, संताचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. हेचे माझे हित करीते सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करे. भागली आमज वाहतील कडे, भागली आमज वाहतील कडे, त्यांची आणि जोडे सर्व सुख. हेच माझे हित करीते सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करे. तुका म्हणे शेष सेविना आवडी, तुका म्हणे शेष सेविना आवडी, वचन न मोडी बोलेचे, हेच माझे हित करीते सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करे. पांडुरंगा करू
प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम
दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचे.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे या त्यांच्या कृपादाने एकतेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. विठ्ठल विठ्ठल. आपला चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह, सप्त्याचं आजचा पाचवा दिवस. ह्या पाचव्या दिवसाची सेवा माझ्याकडे आलेली आहे. आणि हे आपले पांडुरंग महिला भजनी मंडळ, विठ्ठल रुक्मिणी महिला भजनी मंडळाने ही सप्ताहाचं नियोजन केलं आणि त्यांना मार्गदर्शन म्हणून आमचे पांडुरंग महाराज रेड्डी, ते रेड्डी महाराजांनी ही मला दिलेली ह्या मजपाम राशी काही तोरपण पाये शिवान पाये बरी, ह्या अज्ञान जीवाला ह्या पांडुरंग परमात्म्याच्या दरबारात ही माझ्याकडे आलेली पाचवी दिवसाची सेवा. मी अज्ञान आहे. आता इथं बरीच मंडळी बरीच मंडळी कीर्तन करायचे, आमचे गणेश महाराज आहे ते, आमचे आपा आहे ते, आमचे रेड्डी महाराज आहे ते, पुन्हा आमचे प्रवचनकार आहे ते वाणेवाडी वाणेगावचे, माझ्यापेक्षा ज्ञानी आहे ते, आमच्या कलशेट्टी ताया आहे त्या, समजे समजे माझ्यापेक्षा ज्ञानी आहे ती. काय उणे तुम्हापाशी, काय तुमच्याजवळ ऊन आहे, मी तो अल्पची संतोषी, माझ्यापेक्षा ज्ञानी आहो. आता एकच काम करा, आपलं लेकरू लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित, आयच्या कळवळ्याच्या जाती करे लाभाविन.
कळवळ्याच्या जाती
तुमच्यापाशी काय होणार नाही, एक एकच काम करा, कृपा कराल ते थोडी, तुमची कृपा माझ्यावर समजेची उद्या, कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो वराडी मस्तक हे पायावरी,
पाया पडिलो पा
मस्त मस्त.
पायावरी.
मस्तक हे पाया
आया वारकरी संताच्या, वारकरी संताच्या,
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरिया वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या. मस्तक हे पायावरिया वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या. मला का आता समधीची नावं माहीत नाही ती. आता जेवढे जेवढेची नावं माहीत आहे ती आमच्या मामी आहे त्या नात्यानं ती माझी बहीण आहे. मामीची बहीण आणि माझी बहीण जावा जावा आहे त्या. पण समधी मामी म्हणते म्हणून मी मामीच म्हणतोय. त्या बहिणीचे बी ह्या भावावर थोडी कृपा राहावी. आता मला का नावच माहीत नाही जेवढे जेवढेची नावं तुम्ही समजे मायबाप आतुरतेनं ही लेकरू ही लेकराच्या वाणीतनं काय येतंय ही समजे तुमचीच कृपा आहे. पण तुम्हाला असं वाटत असेल पांडुरंगाच्या दरबारात चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि महाराजांना संत पर अभंग घेतलाय, हे कसं काय? संताविन प्राप्ती नाही आयशी वेद देते ग्वाही.
पैसे
आपल्याला हरीची जरी प्राप्ती करून घ्यायची असली, त्या पांडुरंगाची जर प्राप्ती करून घ्यायची असेल, धरावे संता
धरावे संता धरावे संता धरावे संता.
हरी भक्तीची उपाय धरावे संताचे पाय, धरावे संताचे पाय, धरावे संताचे ते पाय. हरी भक्तीची उपाय धरावे संताचे पाय, धरावे संताचे पाय.
हरी प्राप्तीचे उपाय धरावे संताचे ते पाय. त्यांना का लाभ होतो? तेने साधते साधने तुटते भवाचे बंधने.
भवाचे बंधने
संतावर विश्वास ठेवायचा, संताला शरण जायचं. पण संत मनाला मनाचच कुणाला? जे का रंजले गांजले त्याशी मनी जो आपुले जाणावा, ह्याला साधू म्हणायचा.
त्याशी
ह्या साधू ह्या महात्म्याच्या ह्या संताच्या पायावर आपला विश्वास, आणि ती विश्वास आपण जर ठेवला त्याचे माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करे. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जे आपुले, तोची साधू ओळखावा, देव ते तेचे जाणावा. संत साधू काय करतात, आपला जर एखादा वेळेस देवाची प्राप्तीसाठी आपला जर जीव तडपडत असेल किंवा त्या देवाची प्राप्ती व्हावी, मला मला देवाचं चरण देवाचं मुख पाहावं, आपण जर म्हणत एखाद्या वेळेस जर मार्ग आपला चुकला तर ते संत काय करते, ती आपल्याला ती मार्ग दावून देते. ती मार्ग दावून गेले आधी दया निधी संत ते.
गेले आधी
पण आपला विश्वास संतावर पाहिजे. मग त्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा? हे कथा भाग आहे. विठ्ठल विठ्ठल. आपला विश्वास कसा ठेवायचा? काशीचे कबीर महाराज, कबीर महाराज इथे पंढरपूर आल्यानंतर असेच वारकरी जमले. आपण बी काय हो, कोण इथं टेकरीचा आहे, कोण वाणेगावचा आहे, कोण तुळजापूरचा आहे, कोण शिराढोणचा आहे. होते संताची या भेटी, सांगो सुखाची या गोष्टी. ही तर काय आहे, दुसरं काहीच नाही. मग असंच आमच्या कबीर महाराजाची आणि या चार पाच वारकऱ्याची भेट झाली. भेट झाल्यानंतर तुम्ही कुठले? कबीर महाराजांनी सांगितलं मी काशीचे, काशीचा आहे. या फिरत फिरत आल्यानंतर माझ्या दाराला पाय लागू द्या, कबीर महाराजांना बोललं. असं करीत करीत काय दिवस गेले. ही चार पाच वारकरी असंच काशी यात्रेला निघाले. जात जात त्यांच्या मनामध्ये आलं, आपला इथे एक संत आहे. कोण आहे? कबीर महाराज. आपला संत आहे इथे, कोण आहे? कबीर महाराज. कबीर महाराजच्या घरी जाऊ. थोडस कबीर महाराजाजवळ गेलं, मला विश्वास आहे ते संत आहे, ते आपल्याला काय रिकाम्या हाताने वाट लावणार नाहीत, तिथं आपण थोडं भोजन करू, गोड पाणी घेऊ. ह्या हेतूने हे वारकरी आमच्या कबीर महाराजाच्या घरला गेले. कबीर महाराजाच्या घरी काय होतं का हो? काहीच नाही. पण संत आले गळा तोच दिवाळी दसरा काय नसू द्या, पण त्याला आपुलकी पाहिजे.
समोरचा मनुष्य आपल्याकडे आला, कसला बी राहू द्या, ती समोर येताना आपला वैरी जर असला, आपण त्याला लीन जर झालो, ती आपल्यासारखा होतो. कबीर महाराज गोड पाणी दिलं, वारकरी बसले. वारकरी बसल्यावर कबीर महाराजांना आपल्या पत्नीकडे गेले, सांगितलं त्या पंढरी क्षेत्रामधून माझ्याकडं मी गेल्यावर आमच्या गाठीभेटी झाल्या, ओळखी पडल्या आणि ती ओळखी पडल्यावर ती ओळख काढून ती माझ्याकडे आलेले आहेत, त्यांना आपल्याला भोजनाची व्यवस्था करायची आहे. कबीर महाराजांची मालकीण शांत झाली. काय काहीच नव्हतं किंवा घरात, ही तीन मायले करत दोन दिवसाची उपाशी होती. काय करावं काय करावं. कबीर महाराजांची मालकीण म्हणली, देवा तुम्ही चिंता करू नका, वारकरी तुमच्यासाठी आले का नाही, वारकऱ्याचा आत्मा शांतच करून लावू. कबीर महाराज म्हणाले कसं करायचा, आणि नाही केल्यावर बी देव काय म्हणेल, माझे भक्त तुझ्या दारात आले तर त्यांना उपवाशी लावलं. हे कबीर महाराजाला चिंता वाटली. कबीर महाराजांची पत्नी म्हणली, आपण एक काम करू, आले तर ना वारकरी, वारकऱ्याची भोजनाची सोय करू, पण कशी करायची? आता वाजलेत किती, नऊ, नऊ वाजता वाण्याचं दुकान बंद होतंय, वाण्याचं दुकान बंद होतंय. वाणी दादा झोपतो आणि वाणी दादाच्या दुकानातनं जेवढं ह्या वारकऱ्याला लागतंय तेवढंच आपण आणू. कबीर महाराज म्हणले ठीक आहे, काय तर केल्याशिवाय. असं करता करता आई.